बालविद्यार्थी साहित्य संमेलनाला प्रमुख पाहुण्या म्हणून आल्या होतात, तेव्हा तुमची ओळख झाली आणि याही वर्षी साहित्य संमेलनाला आलात, तुमचा सहवास लाभला. मॅडम, आम्ही धन्य झालो. आता आपण छान मुलाखतीला सुरुवात करूया. मॅडम, तुमच्या लेखनाची सुरुवात कशी झाली?
सगळ्यात अगोदर सर्वांना नमस्कार आणि मी धन्यवाद देते राष्ट्रीय विद्यालय तमदलगे दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांच्या विद्यमाने साहित्य संमेलन संपन्न होते आणि इथं माझी मुलाखत घ्यायला आहे. ही तगडी मुलं माझी मुलाखत घेणार आहेत आणि मी मुला मी तोंडी परीक्षेत नापास होणारी आहे, त्यामुळं बोलण्याचा तर प्रयत्न करतेच, पण मलाही खूप आनंद झाला. मी तिसऱ्यांदा आज इथं आलेले आहे. आता तू सांगितलीस तसं एकदा स्नेहसंमेलनाला, आता साहित्य संमेलनाला आणि मध्ये कथा कविता लेखन कार्यशाळेसाठी आले होते. मला खूप आनंद झालेला आहे. कुणी मला विचारलं की सगळ्यात सुंदर शाळा कोणती, तर मी अगदी आनंदाने सांगेन राष्ट्रीय विद्यालय तमदलगे ही सगळ्यात सुंदर शाळा. याचं कारण किती शाळांमधून मी जाते पण कुठं शाळेला ग्राउंडच नसतं, कुठं हॉल नसतो आणि इथं एवढ्या निसर्गाच्या ए सी हॉलमध्ये आपण बसलेलो आहोत आणि इतकं सुंदर इथं संमेलन होत आहे, याचा मलाच आणि अतिशय आनंद होतो. आत्तापर्यंत जे जे बोललेलं आहे त्यातले एक शब्दसुद्धा मी बोलत नाही, कुणाची नावं घेत नाही आहे, तर आपण वेळेच्या अभावी तर फक्त मी आजच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचीच नावं घेते. अश्लेषा पेटकर संमेलनाध्यक्ष, स्वागताध्यक्ष महेश जगदाळे आणि पवार साहेबांचं नाव तर घेतलंच पाहिजे. एक ते पवार साहेब आणि हे एक पवार सर, ह्या दोन पवारांचं कर्तृत्व मी सांगायची गरज आहे अशातला भाग नाही. खूप छान चाललेलं आहे सगळं. म्हणजे पवार सरांचा माझा अलीकडचाच परिचय आहे, पण किती वर्षापासून परिचय आहे असं मला वाटतं की एवढी त्यांची धडपड मी बघत आहे. तर आता मी आपण बोलायला सुरुवात करूया. त्या त्या अगोदर एकच, कोणाचा अपमान मानभंग वगैरे काही मला करायचं नाही आहे, पण प्रवेशद्वाराचं उद्घाटन झालेले पुंडलिक भाऊंनी आता सांगितलं विद्येची देवता सरस्वती शारदादेवी म्हणून. लहानपणापासून आम्ही तेच म्हणतोय, विद्येची देवता सरस्वती शारदादेवी. पण आत्ता कळत्या वयात आत्ता वाटतं की ही विद्येची देवता असेल, पण आमच्या विद्येची देवता सावित्रीबाई फुले.
जिनं बहुजन समाजातल्या स्त्रियांसाठी, मुलींसाठी, विधवांसाठी शिक्षण सुरू केलं, तळागाळात शिक्षण नेलं, ती आमची विद्येची देवता सरस्वती. शारदा देवीने काय केलं मला माहिती नाही, पण ह्या सरस्वतीने मात्र खूप केलेलं आहे, म्हणून ही आमची खरी विद्येची देवता. आता आपण बोलूया, आता विचार तुझा प्रश्न.
मॅडम, तुमच्या लेखनाची सुरुवात कशी झाली?
खरं तर या साहित्य संमेलनाचे तुम्ही सगळे विद्यार्थी ऋण व्यक्त करा, आनंद माना, कारण मी साहित्य संमेलनामधून तयार झालेली लेखिका आहे. कधीच मी काही लिहिलेली नव्हते, पण माझ्या नवऱ्याला साहित्याची आवड होती. साहित्य संमेलनाला माझा नवरा मला बरोबर घेऊन जायचा आणि साहित्य संमेलन ऐकता ऐकता मला कधीतरी लिहावंसं वाटलं आणि मी लिहायला लागले. म्हणजे साहित्य संमेलनाचं मोल किती मोठं आहे. साहित्य संमेलनामधून एखादा तरी लेखक निश्चितपणे तयार होतो आणि मला वाटतं तमदलगेमध्ये ते या शाळेमधला एखादा लेखक, एखादी लेखिका निश्चितपणे तयार होईल असं मला वाटतं. वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी मी लिहायला सुरुवात केली, तोपर्यंत काहीही लिहिले नव्हते. त्यानंतर मी लिहायला सुरुवात केली.
मॅडम, असा कोणता लेखन प्रकार आहे जो तुम्हाला आवडेल?
मला कविता जास्त आवडते, कारण कविता खरी बोलते, कविता स्वतःच सांगते, कविता मला जास्त आवडते. बाकी कथा कादंबरी वगैरे आहेतच, पण कविता जास्त आवडते मला.
मॅडम, लेखकांनी नियमितपणे वाचन करावे की नियमितपणे लेखन करावे?
वाचल्याशिवाय बाळ लिहिलं लिहिता कसं येईल? वाचलं तर पाहिजेच, खूप वाचलं पाहिजे, पुस्तकं वाचली पाहिजेत, वर्तमानपत्राच्या पुरवणी असतात, मासिक असतात, खूप सगळं असतं. हे सगळं वाचलं पाहिजे, निसर्ग वाचला पाहिजे, माणूस वाचला पाहिजे. माझ्या लग्नापर्यंत आमच्या घरात वर्तमानपत्रसुद्धा येत नव्हतं, पुस्तकं फार लांबची, पण माणसं वाचायची सवय लागली, माणसं समजून घ्यायची सवय लागली आणि ते अजूनसुद्धा मला कुठंतरी कुठंतरी उपयोगी येतं. पण आज बाळांनो, तुमच्यासमोर खूप पुस्तकं आहे, तुमची लायब्ररी आहे, तुमचे सगळे सर तुमच्यासाठी इतका प्रयत्न करतात, तर तुम्ही खूप वाचा, खूप पुस्तकं वाचा आणि पुस्तकं वाचता वाचतासुद्धा तुम्हाला लिहावंसं वाटेल. आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठंही साहित्य संमेलन असेल तर तुम्ही ऐकायला जावा, निश्चितपणे तुम्ही तिथं ऐकायला जावा. कसं बोलतात, कसं मत व्यक्त करतात, लेखक काय बोलतात, लेखकांनी कसं लिहिलं, हे ऐकून ऐकूनसुद्धा तुम्हाला लिहिण्याची प्रेरणा मिळेल. खूप वाचा.
मॅडम, तुम्ही तुमचे जुने लेखन वाचता का? ते वाचून तुम्हाला काय वाटते?
जुनं लेखन वाचते कधी कधी, पण जुनं लेखन वाचत असताना वाटतं त्यावेळेला लिहिलेलं ते आत्ता जर मी लिहिले असते तर अजून चांगलं झालं असतं, अजून त्यामुळे सुधारणा झाल्या असत्या. कारण लिहिता लिहिता लेखक पण वाढत जातो, त्याचे विचार वाढत जातात, वेगळे होतात, अशा दृष्टिकोनातून वाटतं तसं.
मॅडम, तुम्ही लेखन करत असताना कोणत्या गोष्टी टाळता?
कोणत्या गोष्टी टाळते? खरं तर कोणत्या गोष्टी टाळत नाही मी, सगळीकडे जात असते, सगळं अनुभवत असते. म्हणजे यात्रा जत्रा असतील किंवा आणि काहीतरी असेल, शाळेचं गॅदरिंग असेल, जयसिंगपुरात होणारी व्याख्यानं असतील, कुठं काही असेल तिथं जातच असते मी. मी जाते आणि ऐकते, फक्त व्यर्थ वेळ दौडत नाही, लेखनाला वेळ देते.
मॅडम, तुमचे आवडते लेखक आणि तुमचे आवडते पुस्तक कोणते?
माझे आवडते लेखक तर खूप आहेत बाळा, कोणाकोणाची नावं सांगू आता. कवितेमध्ये कुसुमाग्रज आहेत, नारायण सुर्वे आहेत, अलीकडचे खूप कवी आहेत सगळे. लेखक तरी की अगदी विश्वास पाटलांच्या आहेत, खूप खूप लेखक आहेत. म्हणजे या सगळ्या लेखकांची आता नावं सांगत बसत नाही मी, पण प्रत्येक लेखकाने, बाबूराव बागुल लेखक आहेत, म्हणजे असे प्रत्येक वेगवेगळ्या लेखकांचं वाचत असताना आपल्याला काहीतरी मिळत जातं, काहीतरी. म्हणजे मी आता तुम्हाला सांगितलं की खूप वाचा. कशासाठी वाचायचं? सगळेच अनुभव आपण घेऊ शकत नाही, सगळ्या गोष्टींपर्यंत, सगळ्या देशांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, पण पुस्तकातून आपल्याला अनुभवता येतं, पुस्तकातून आपल्याला लक्षात येतं. म्हणून आपण वाचलं पाहिजे, खूप वाचलं पाहिजे. आवडते लेखक म्हणजे अगदी ज्यांचं नाव झालं नाही असे लेखकसुद्धा मला खूप आवडतात. म्हणजे मोठा लेखक आहे म्हणून तो आवडतो अशातला भाग नाही, एखादा छोटा लेखक असेल तरी तो सुद्धा मला आवडतो, त्याचं लेखन आवडतं. असं घडत असतं.
मॅडम, मी पळ सोने पळ हे पुस्तक वाचले. हे पुस्तक तुम्हाला का लिहावेसे वाटले व ते कसे सुचले?
समाजामध्ये खूप अंधश्रद्धा असतात आणि पशु पक्षी प्राणी यांच्याविषयी अंधश्रद्धा खूप असतात. मांजर आडवं गेलं तर काम होत नाही, पाल चुक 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 बोलली तर काहीतरी अशुभ घडतं, कावळा डोक्यावर बसला खांद्यावर बसला तर अशुभ घडतं, अशुभ काहीतरी घडतं, घुबड दिसलं की अशुभ घडतं. म्हणजे अशा खूप खूप गोष्टी आहेत. तर ह्या खऱ्याच आहेत का? खऱ्या नाही आहेत त्या. मग आपण त्याच्यावरती लिहायला पाहिजे असं मला वाटतं. अंधश्रद्धा निर्मूलनाची पण मी एक कार्यकर्ती आहे, काम थोडं करते, लिखाणातून ते जास्त येतं. तर हे करत असताना मग मला वाटलं की आपण लिहूया, म्हणजे छोट्या छोट्या कथेच्या माध्यमातून ते पळ सोने पळ हे पुस्तक लिहिलं. म्हणजे हे या पुस्तकामध्ये माणसं अजिबात बोलत नाहीत, बोलतात ते पशु पक्षी आणि प्राणीच बोलतात. आणि हे सगळे पशु पक्षी प्राणी माणसं किती मूर्ख आहेत असं म्हणत असतात. माणसं किती मूर्ख आहेत की मी पळत गेलो म्हणून रस्ता अडवला म्हणून त्यांचं काम होत नाही, असं कसं होईल? उलट माणूस आडवा गेला म्हणून मला उंदीर खायला मिळणार नाही, मला उपवास घडावा लागेल असं बोलणारी ही मांजरं. बरोबर आहे ना? आपण कुठे हे करतो? आपण विचारच करत नाही पशु पक्षी प्राण्यांच्या दृष्टिकोनातून, आपण फक्त आपलाच विचार करतो. त्यांचाही विचार केला पाहिजे. म्हणजे किती थोतांड आहे, किती खोटं आहे. म्हणून मग मी त्या कथेच्या माध्यमातून ते लिहिलं, ते पळ सोने पळ.
मॅडम, बिल्लोरी कवडसे हे पुस्तक लिहिण्यामागचे काय प्रसंग घडला आहे?
बिल्लोरी कवडसे म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ठरवलं की विज्ञान कथा लिहायच्या म्हणून, विज्ञान कथा. मग मलाही सांगितलं विज्ञान कथा लिहा म्हणून. मग मी सायन्सचा सायन्स समोर ठेवून विज्ञान कथा लिहिल्या. मग बिल्लोरी कवडसे लिहिलं, म्हणजे त्यामधले एक चार पाच गोष्टी आहेत त्या लिहिल्या. आणि माठ हसायला लागला असं एक पुस्तक आहे त्यामध्ये. असं म्हणजे विज्ञान मुलांच्या मनामध्ये रुजवायचा, पण तो कथेच्या माध्यमातून रुजवायचा, म्हणून त्या छोट्या छोट्या कथा लिहिल्या. कथेच्या माध्यमातून सांगितलं तर जास्त मुलांना पटतं. एक गोष्ट सांगते मी, एक अर्धा मिनिटाची गोष्ट सांगते. असा मोठा धर्ममंडप बसलेला होता, स्वामीजी महाराज वगैरे सगळे बसलेले होते. आणि तिथं बोलता बोलता ते स्वामीजी म्हणाले, जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं. असं महाराजजी म्हटल्याबरोबर एक मुलगा पळत पळत आला, समोर बसलेला, महाराजांच्या हातासमोरचा मो माईक घेतला आणि तो बाजूला गेला. सगळे म्हणाले माईक दे, माईक दे. तो म्हणाला ते हातानंच खानाखुणा करायला माईक देत नाही आहे. आणि मग सगळे दे दे म्हणाले तर देत नव्हता. आणि शेवटी मग तो माईक घेऊन उभारला आणि म्हणाला, महाराजजी तुम्ही असं समजा की इथं विज्ञान संपलेलं आहे, अध्यात्माच्या जोरावर तुम्ही बोला, सगळ्यांना ऐकू जाईल. महाराजांना बोलता येच ना, समोर माईक असल्याशिवाय बोलणार कसं आणि सगळ्यांना ऐकायला जाणार कसं. मग हे जे आहे हे गोष्टीतनं जास्त समजतं बरं का. म्हणून मी त्या कथा लिहिल्या सगळ्या अशा अंधश्रद्धा निर्मूलनाच्या, आणि त्याची पुस्तकं झाली ती. खूप सुंदर पुस्तकं समितीनं काढलेली आहे. तुमच्या शाळेमध्ये पण दोन पुस्तकं आहेत, ते तुम्ही वाचा.
मॅडम, गौरी आणि चमेली ही कादंबरी कोणत्या प्रसंगावरून लिहिली?
कसं लेखक लिहितो तेव्हा काहीतरी छोटंसंच घडत असतं आणि त्याच्यावरून लेखकाला सुचतं. माझी पुतणी लहान होती तिसरी चौथीच्या वेळ वर्गामध्ये, आणि एक दिवस ती रडत आली आणि मला तिची एक मैत्रीण आहे सवी सावी म्हणून, तर मला सावी माझ्याबरोबर बोललेलं आवडत नाही म्हणून ती रडायला लागली आणि तिची मैत्री मला नको. मग का नको तर तिला सांगता येईना, पण मला तिची मैत्री नको, ती मला आवडत नाही. का आवडत नाही ह्याचं कारण तिला सांगता येत नव्हतं, पण मला ती आवडत नाही असं म्हणलं. आणि मग माझ्या मनात भुंगा चालू झाला की का आवडत नसावी हिला, असं विचार करता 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 मग ते गौरी आणि चमेली, म्हणजे गौरी पुण्यातून येते खेडेगावामध्ये शिकायला आणि ती चमेली असते. आणि गौरी म्हणजे कुठलंही मूल किंवा कुठलीही मुलगी मुलगा स्वभावतः वाईट नसतात, भांडखोर नसतात. कुठली तरी परिस्थिती त्यांना भांडायला लावते किंवा कसंही वागायला लावते, परिस्थिती त्याला कारणीभूत असते. आणि ह्या गौरीचे आई वडील सतत भांडत असतात आणि ती वडील भांडतात म्हणून आई वडिलांना रागवता येत नाही, म्हणजे नवऱ्याला रागवता येत नाही, म्हणून ती गौरीला मारत असते आणि गौरीला मारत असते. एक दिवस खेळता खेळता ती चमेलीला धक्का लागला, चमेली पडली. चमेली पडल्यानंतर चमेली पडल्यानंतर चमेलीला वाटायला लागलं की आता हिला मारावं, पण ही मारली नाही. ही मारली नाही म्हटल्यानंतर ही मारत नाही म्हणून ही पुन्हा मारायला गेली. असं करत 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 ते गौरी आणि चमेलीची ही खूप सुंदर एक कादंबरी लिहिली मग ती.
मॅडम, दुबई झकास हे पुस्तक मी वाचले, म्हणजे आपण दुबईला जाऊन आला आहात. तर दुबईतील राहणीमान आणि भारतातील राहणीमान यात काय फरक आहे?
हां. दुबईतील दुबईमध्ये असं खूप स्वच्छता आहे, खूप छान आहे, म्हणजे प्रवाशांसाठीच ते निर्माण केलेलं आहे. भारतामध्ये तसं नाही आहे. म्हणून मग मी मला वाटलं की आणि हे लिहिलं का तर मुलांसाठी प्रवास वर्णनं नाही आहेत, मोठ्यांसाठी आहेत, पण मुलांसाठी कोणी प्रवास वर्णनं लिहिली नाहीत. म्हणून म्हटलं आपण दुबईला जाऊन आलो तर मुलांसाठी दुबईचं लिहूया, म्हणून मग त्यातल्या गमती जमती वगैरे मुलांसाठी ते दुबईचं लिहिलं. आत्ता मी लेह लडाखला जाऊन आल्यानंतर ते लिहिलं आणि दार्जिलिंगला नाही नाही तिकडे दार्जिलिंगकडे जाऊन आल्यानंतर ते पण मी आता मुलांसाठी लिहिले. म्हणजे मी बघताना असं ठरवले की आपण मुलांच्या नजरेतूनच बघूया, दार्जिलिंग बघताना मुलांच्या नजरेतून बघूया. तसंच केलं इकडं पण की मुलांच्या नजरेतून बघितलं, मुलांना कुठं गंमत वाटेल, मुलांना काय त्यातलं आवडेल, अशा दृष्टिकोनातूनच बघत बघत मग मी तो लिहायचा प्रयत्न केला आणि मग ते पुस्तक लिहिलं. गमती जमती आहे ते, मग वाचताना हसायला येतं त्यामध्ये. त्यातली जी मुलगी आहे ती खोडकर आहे, वेगवेगळे अर्थ लावत असते ती, अशा गमती त्यामध्ये आहेत.
मॅडम, डॉलीची धमाल या पुस्तकामधील सायकलवरील सर्कस हा प्रसंग पाहिलेला आहे की काल्पनिक आहे?
नाही नाही बाळ, काल्पनिकच आहे तो. आणि डॉलीची धमाल ही डॉली म्हणजे तुम्ही जे तुम्ही जे पुस्तक वाचला तो दुसरा भाग आहे आणि पहिला भाग माझ्याकडे शिल्लकच नाही म्हणून मी शाळेसाठी तो दिलेला नाही आहे. तर यंत्रमानव आल्या त्या काळामध्ये लिहिलेली, म्हणजे जवळजवळ पंधरा वीस वर्षापूर्वी लिहिलेली ती डॉलीची धमाल कादंबरी. म्हणजे यंत्रमानव आला तशी मी यंत्रकन्या निर्माण केली कथेमध्ये, छोटीशी मुलगी आणि तिचा भाऊ एक, हे दोघं. तर मग हे गमती जमती म्हणजे यंत्रकन्या एका शेतामध्ये सापडली आणि ती यंत्रकन्येला तिने कोणी निर्माण केलं तर अमेरिकेतल्या काही लोकांनी यंत्रकन्या निर्माण केली आणि एका शेतामध्ये सोडून दिली की शेतातली घरातली कामं तो यंत्रकन्या म्हणजे यंत्रमानव कसा करतो याचा त्यांना अभ्यास करायचा होता, म्हणून त्यांनी यंत्रमानव निर्माण केला. आणि मग ते यंत्रमानवाच्या गमती जमती ती कशी कामं करते वगैरे वगैरे त्यामध्ये आलेलं आहे. मग ते यंत्रमानवमध्ये प्रोग्रॅमिंग संपलं तिचं, तिच्यामध्ये केलेलं, त्यामुळं ती यंत्रमानवाची फक्त बाहुलीच शिल्लक राहिली. मग त्याचा दुसरा भाग डॉलीची धमाल भाग दोन म्हणून तो भाग आला. आणि त्यामध्ये डॉलीची ती डॉली हरवल्यानंतर काय काय झालं मुलांच्या आयुष्यामध्ये ते लिहिलं आणि त्यामध्येच ती सायकलवरची सर्कस होती.
मॅडम, संविधान ग्रेट भेट हे पुस्तक लिहिताना तुम्ही कोणता उद्देश डोळ्यासमोर ठेवला?
साधाच उद्देश आहे की मुलांना संविधान समजावं. संविधान म्हणजे काय, म्हणजे इतकं मोठं आहे ते सगळं की मुलांना सोप्या भाषेमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा संवाद आहे तो, मुलांना संविधान समजावं, अगदी गोष्टी रूपातनं समजावं अशा दृष्टिकोनातून तो लिहिलं ते संविधान ग्रेट भेट.
मॅडम तुम्ही मॅडम गाथा उत्क्रांतीचे हे पुस्तक तुम्हाला का लिहावेसे वाटले?
तेच संविधान जसं लिहिलं तसंच गाथा उत्क्रांतीची पण मला असं वाटलं की कवितेच्या माध्यमातून उत्क्रांती आपण लिहावी म्हणून सलग शहात्तर कडवी लिहिली ती पूर्ण कविता शहात्तर कडव्यांची कविता आहे. आणि काहीच नव्हतं आकाशामध्ये तेव्हापासून आत्तापर्यंत कसं कसं उत्क्रांत झालं झालं म्हणजे झाडं कशी तयार होत गेली, माणसं कशी तयार होत गेली, देव कसा तयार झाला, किंवा आता यंत्र सामुग्रीपर्यंत आणि विज्ञान युगापर्यंत तंत्रज्ञान युगापर्यंतचा देश कसा आला किंवा एकूणच जग तंत्रज्ञानापर्यंत विज्ञानापर्यंत कसं आलं, कसं उत्क्रांत होत गेलं, अशा दृष्टिकोनातून ते सगळं लिहिलं. आणि मग सांगलीच्या एका चित्रकार सरांकडून ते त्याला चित्र काढून घेतले. म्हणजे पुस्तक न वाचता फक्त चित्र जरी बघितलं बघत गेलं तरी उत्क्रांती समजावी अशा दृष्टिकोनातून त्यांनी ती चित्र काढून दिली. आणि मग त्याचं एक छान पुस्तक झालं की गाथा उत्क्रांती. म्हणजे काही पुस्तकं ना मुद्दाम लिहिली, म्हणजे कथा कादंबरी कसं आपल्याला सुचतं वेगळं आणि आपण लिहितो, पण ही काही पुस्तकं आहेत ना ती मुद्दाम मुलांसाठी लिहिली ती, म्हणजे खूप विचार करून मुलांसाठी सोप्या भाषेमध्ये मुलांपर्यंत काहीतरी पोचावं म्हणून मग ती पुस्तक लिहिली.
मॅडम, तुम्हाला जास्त कोणत्या प्रकारचे लेखन करायला आवडते?
सगळंच आवडतं मला. कथा एक फक्त नाटक हा प्रकार मी लिहिला नाही, बाकी सगळ्या प्रकारामध्ये मी लिहिलेला आहे. सगळं म्हणजे एखादा विषय सुचला तर ते कधी त्याची कविताच होते, कधी नाटक, कधी सॉरी नाटक लिहिलं नाही, कधी कविता होते, कधी कथा होते, कधी तेवढा त्या विषयाचा आवाका एवढा मोठा असतो की त्याची कादंबरीचं होते. मग अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये लिहिणं होतं.
मॅडम, तुम्ही स्वतःच्या आयुष्यावर कोणते पुस्तक लिहिलेलं आहात का?
माझं एक आत्मकथन लिहिलेलं आहे, जसं घडलं तसं, आणि हे आत्मकथन मुंबई विद्यापीठाच्या बी ए भाग दोनच्या अभ्यासक्रमाला लावलेलं होतं. आणि सांगते बाळा, की प्रत्येक लेखकाच्या पुस्तकामध्ये त्याच्या वैयक्तिक आयुष्यामधलं काही ना काही येतच जातं ते. काही ना काही त्यामध्ये येत जातं की वैयक्तिक आयुष्यामध्ये अनुभवलेलं, पाहिलेलं, ऐकलेलं तो कथेच्या, कादंबरीच्या, कवितेच्या माध्यमातून कुठं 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 पेरत जातो आणि ते होतं ते तसं. त्याशिवाय लेखक पूर्ण काल्पनिक लेखन कुणी करत असेल मला असं शक्यता कमी वाटते. कुठंतरी वास्तवाचा स्पर्श त्याला असतो आणि लेखक लिहित जातो त्या.
मॅडम, लेखनातील तुमची आवड कशी विकसित झाली?
लेखनाची आवड लिहिता लिहिता विकसित झाली. खरं तर सुरुवातीला मी कविता लिहिली, कविता लिहिली आणि त्याच्यानंतर मग असं वाटायला लागलं की अरे आपल्याला खूप काही सांगायचं आहे पण कवितेत मांडता येत नाही, कथा लिहून बघूया. मग कथा लिहिली. मग असं वाटायला लागलं की कथेतसुद्धा मला मांडता येत नाही, मला खूप काही सांगायचं आहे, कादंबरी लिहून बघूया. मग कादंबरी लिहिली. असं मग सगळ्या वेगवेगळ्या फॉर्ममध्ये लिहित गेले आणि त्या लिहायला जे जे लागते ते समाजामधूनच मिळतं आपल्याला. आपण बोलत गेलो, आपण ऐकत गेलो, बघत गेलो, निरीक्षण करत गेलो, त्यातून आपल्याला काहीतरी काहीतरी सापडत जातं आणि आपण लिहित जातो. एक गमतीची गोष्ट सांगते. सकाळची वेळ होती सात साडेसातची. मी घरातला केअर काढत काढत बाहेर आले. घरातला केअर काढत बाहेर आले आणि बाहेर रस्त्यावरती एक माणूस दारू पिऊन बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. कॉलेजला मुलं जात होती, येत होती, लोक येत होते, जात होते, पण कुणीच त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. फार तर टिंगल करत होते, हसत होते आणि निघून जात होते. एवढ्यात चार बायका, तंबाखू कोट्यात काम करायला जाणाऱ्या चार बायका तिथं आल्या आणि त्यातली एक बाई म्हणाली, कसं पडले बघ, म मेल्यासारखं रस्त्यावर दारू पिऊन पडले, उचला का ह्याला, उचलूया नाही आणि भिंतीकडेला टाकूया, फुकटच्या फाकट मरून जाईल. म्हणून दोन बायकांनी दोन हात धरले, दोन बायकांनी दोन पाय धरले आणि त्याला असं उचलून भिंतीकडेला त्याला ठेवलं आणि हात झटकत बायका निघून गेल्या. आणि मला असं वाटलं, म्हणजे सांगते कसं होतं लेखकांच्या मनात कसं येते, मला असं वाटलं की आपला रस्ता आपण मोकळा केला पाहिजे. आपला रस्ता मोकळा करायला दुसरं कुणीही येणार नाही आहे, आपला रस्ता आपण मोकळा केला पाहिजे. मग तो रस्ता शिक्षणातला असेल, व्यवसायातला असेल, समाजकारणातला असेल, राजकारणातला असेल, कुठलाही असेल, तर आपला रस्ता आपल्याला मोकळा करता आला पाहिजे. असं लेखक करत असतो. काहीतरी एक दिसतं, काहीतरी एक घडतं आणि त्याच्यावरून त्याला काहीतरी एक वेगळं सुचतं. अशा प्रकारे लेखक लिहित जातो.
मॅडम, आत्ताच्या काळात लेखकांसमोर कोणती आव्हाने आहेत?
आत्ताच्या काळात लेखकांसमोर स्पष्ट लिहिण्याचं आव्हान आहे. <laughs> म्हणजे आज लेखक घाबरत घाबरत लिहित असतो. काहीतरी लिहिलो आणि त्याचा कुणीतरी काहीतरी अर्थ काढला तर काय करायचं हा प्रश्न लेखकांमध्ये असतो. त्यांच्यासमोर ही खूप मोठी समस्या आहे. त्यातूनही धाडसानं लिहिणारे लेखक आहेत. मी सुद्धा धाडसानं लिहित असते, कुणाचा काही विचार न करता मी मोकळेपणानं लिहित असते. आणि लेखकांनी असंच लिहावं, मोकळ्या मनाने लिहावं.
मॅडम, तुम्ही या विद्यार्थी साहित्य संमेलनाला आलात. तुमच्याशी बोलून खूप छान वाटले. तुम्ही खूप मोठ्या साहित्यिका आहात. तुमच्याशी एवढ्या जवळून गप्पा मारता आल्या. तुमचा असाच कृपा आशीर्वाद आमच्यावर असू द्या. धन्यवाद.
आशीर्वाद असं आशीर्वाद असं म्हणू नको, मला संधी मिळू दे तुमच्याबरोबर <laughs> नेहमी बोलायची, आणि यात मला सुद्धा आनंद आहे. म्हणजे मी सांगते एक मिनिटात, कारण वेळ झालेला आहे आणि आपल्याला जास्त वेळ नाही आहे. मला एक माझं स्वप्न होतं की आयुष्यामध्ये शिक्षक व्हायचं, ते झालं नाही, शिक्षक व्हायचं झालं नाही. बी ए सेकंड इयर झालं आणि माझं लग्न झालं, त्यामुळं माझं शिक्षण थांबलं, शिक्षक पण झाले नाही. पण लिहायला आल्यानंतर म्हणजे तुम्हाला गमतीची गोष्ट सांगते, जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं त्यानंतर येणारा पंधरा ऑगस्ट आला आणि माझं माहेर रुकडी आणि गावातून मिरवणूक निघाली, म्हणजे झेंडा वंदन करण्यासाठी सगळ्या शाळेची मुलं असं ढोल वाजवत वगैरे ही मुलं सगळी निघाली. माझ्या डोळी दोन्ही डोळ्यातून धारा लागल्या होत्या. मला वाटतं शाळेचा माझा संबंध संपला आता. पण मी लिहायला लागल्यानंतर पुन्हा शाळेत जायला लागले आणि मला असा संबंध जोडला, मला खूप आनंद आहे. शाळेत यायचा मला खूप आनंद आहे की कुठंतरी ते शिक्षक व्हायचं स्वप्न अपुरं राहिलं तर शाळेच्या आपण प्रांगणामध्ये तरी येऊया, मुलांशी तरी बोलूया, याचा मला खूप आनंद आहे. धन्यवाद. मला खूप आनंद वाटला, समाधान वाटला तुम्ही माझी मुलाखत घेतली आणि मी माझ्या एका कवितेने इथं मुलाखतीची सांगता करते. थंडीचे दिवस आहेत, सकाळी धुकं पडतं, तुम्हाला माहिती आहे. बालकविताच आहे, बालसाहित्य संमेलन म्हणून मोठ्यांचं मी काहीच वाचत नाही आहे. धुकं मी आणि मोती असं कवितेचं नाव आहे. खिडकीतून धुकं एकदा घरात आलं थेट, खिडकीतून धुकं एकदा घरात आलं थेट, म्हणाला माझ्या दोस्ता जरा उराउरी भेट. धुक्याशी मग कडकडून गळा भेट घेतली, धुक्याशी मग गड कडकडून गळा भेट घेतली. धुकं म्हणालं आता आपली छान गट्टी जमली. हातात हात घेऊन दोघं बाहेर गेलो फिरायला. आता तुम्ही म्हणाल धुक्याचा हात कसा धरायचा? धरायचा, कवितेमध्ये धरता येतो, साहित्यामध्ये. हातात हात घेऊन दोघं बाहेर गेलो फिरायला, धुकं म्हणालं चल आता जाऊ मोती वाटायला. मोती म्हणजे माहिती आहे तुम्हाला. आम्ही दोघे हसत हसत मोती लागलो उधळायला, झाडं वेली दगड धोंडे सारे लागले हसायला. आजीच्या पांढऱ्या केसात मोती लागले लोळायला. दवबिंदू पडतात ना, ते मोत्यासारखे दिसतात. आजीच्या पांढऱ्या केसात मोती लागले लोळायला, आजोबांच्या चष्म्यावरून मोती लागले गळायला. आईच्या ड्रेसवर मोत्यांची केली आरास, ताईच्या केसांवर मोत्यांचीच रास, दादाची सायकल आम्ही मोत्याने नटवली.
दादाची सायकल आम्ही मोत्याने नटवली, बाबांच्या गाडीवर तर मोती पेरून ठेवली. जग सारे चंदेरी मोती मोती झाले, जग सारे चंदेरी मोती मोती झाले, आमचेच मन मग मोतीमय झाले. एवढ्यात आला सूर्य, एवढ्यात आला सूर्य, त्याने मोत्यांचे केले पाणी. धुकं म्हणालं चल पळ नाहीतर पाहिल कोणी. अशी एक कविता. धुकं बघितल्यानंतर खिडकीतनं धुकं आत येतो, माझा चष्मा ठेवलेला होता आणि चष्म्यावरती ते धुकं साचलं होतं आणि त्यावेळेला मला असं वाटलं की मी आत बसून धुकं कशाला बघते, बाहेर जाऊन भेटूया धुक्याला. अशा कल्पनेनं मग ती कविता लिहिली. बोबड्या मुलाची ह्या मुलाने मागच्या वर्षी ऐकलेली आहे कविता. <laughs> बरं, तरी एक छोटा मुलगा आहे, अजून शाळेला जात नाही, बोबडं बोबडं बोलतो आणि त्याची ही कविता. दिवसभर काय काय झालं ते बाबांना सांगायची मुलांना सवय असते आणि हा पण मुलगा बोबड्या भाषेमध्ये दिवसभर काय काय झालं तो आईला सांगतो, नाही सॉरी बाबांना सांगतो, आईच्या तक्रारी बाबांना सांगतो. तर कविता अशी आहे. पप्पा पप्पा बघा ना हो आईनं मला लागवलं, पप्पा पप्पा बघा ना हो आईनं मला लागवलं, काही सुद्धा मी केलं नाही तरी मला मारलं. आई मला म्हणाली दूध उतू जाईल, आई मला म्हणाली दूध उतू जाईल बघ, मी आपला बघत बसलो दूध सगळं शांदून गेलं, मी आपला बघत बसलो दूध सगळं शांदून गेलं. तुम्हीच सांगा पप्पा यात माझं काय चुकलं, तुम्हीच सांगा पप्पा यात माझं काय चुकलं, दूध सांडलं म्हणून आईनं का मारलं. आईच्या नेलपेंट थोडं लावताना मी सांडलं, आईच्या नेलपेंट थोडं लावताना मी सांडलं, तिच्या शाडीने ते पुसून मग मी काढलं. तर आईने धरला कान, म्हणाली गाढवा शाडी केलीच खल्ला, आता पप्पांना सांगते थांब. आई पण पप्पांनाच सांगते, आता पप्पांना सांगते थांब. आई चिडली म्हणून म्हटलं तिला मदत करावी, आई चिडली म्हणून म्हटलं तिला मदत करावी, पिठामध्ये पाणी घालून कणिक मलून द्यावी. पलात घेतलं, पीठ घेतलं, त्यात ओतलो पाणी, तर त्याची झाली आंबील. पुन्हा घातलो पीठ, पुन्हा ओतलो पाणी, पीठ पाणी पीठ पाणी, कलता कलता डबा झाला लिकामा आणि कणकेच्या झाला डोंगल. तशा पाठीत धप्पाटा घालून आई म्हणाली कालट्या गाव जेवण का घालायचंय? तशा मी म्हणालो हलकून खलची आई माझ्या भावल्याच्या लग्न लावूया आणि सगळ्या गावाला जेवण घालूया. तशा आईने कप्पा लावल मारून घेतला हात, तुम्हीच सांगा पप्पा काय चुकलं माझ्या यात. खलं सांगतो पप्पा खूप कंटाळलो आता, खलं सांगतो पप्पा खूप कंटाळलो आत्ता, कधी होईल सांगा मी मोत्ताच्या मोत्ता, मोत्ता मी झाल्यावरती आई होईल लहान, मोत्ता मी झाल्यावरती आई होईल लहान, नाकावरती चष्मा ठेवून धरलीन तिच्या कान आणि मग म्हणेन दाबात, आई तू मला आत्ता कधी लागवायची नाही, मी सुद्धा मोत्ता झालोय हे विसरायचे नाही, मी सुद्धा मोत्ता झालोय हे विसरायचे नाही.